तर मैत्रिणींनो, साबुदाण्याचे अशा प्रकारचे जे वाफेवरचे पापड आहेत ते आधी तयार करताना टोपणे किंवा बांगड्या वगैरे गोळा करून हे जे पापड आहे ते बनवले जायचे. पण आज ना आपण अगदी इडलीच्या मोल्डमध्ये हे जे पापड आहे ते बनवणार आहोत. तर मार्केटमध्ये मिळतात सेम तसेच खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे हे जे साबुदाण्याचे पापड आहेत ते अगदी आपण कमी वेळामध्ये आणि मस्त सेम बाजारात मिळतात तसेच बनवणार आहोत. तर हे पापड कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर साबुदाण्याचे हे जे पापड आहेत ते पापड बनवण्यासाठी जे बारीक साबुदाणे असतात ते मी या इथे वापरलेले आहेत. तर तुम्ही नॉर्मल आपले रेग्युलर यूजचे जे साबुदाणे आहेत ते जरी वापरले तरी चालतील. तर ह्या इथे मी जे साबुदाणे वापरत आहे ते झटपट साबुदाणे आहेत, म्हणजेच ते कमी वेळामध्ये भिजतात. खूप जास्त पाण्याचा वापर ह्या साबुदाण्यांना भिजण्यासाठी करावा लागत नाही. तर एकदा ते दोन वेळा आपल्याला हे जे साबुदाणे आहेत ते थोड्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि खूप जास्त पाणी न घालता अगदी थोडंसं पाणी घालून तासाभरासाठी तरी हे साबुदाणे आपल्याला व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर आपल्या साबुदाण्यांचा लगदा आपल्याला करायचा नाही, त्यामुळे पाण्याचा जो वापर आहे तो अगदी काळजीपूर्वक थोडासाच करायचा आहे. तर हे जे साबुदाणे आहेत ते इन्स्टंट आहे, त्यासाठी मी फक्त एक तासभरच त्यांना भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर साबुदाणा कितपत फुललेला आहे ते तुम्ही ते पाहू शकता. साबुदाण्याची जी साईज आहे ती ऑलरेडी लहान आहे, त्यामुळे साबुदाणा जास्त फुगत नाही. पण पाण्याचा जो वापर आहे तो आपल्याला अत्यंत कमी करायचा आहे. जर पाण्याचा वापर जास्त झाला तर साबुदाण्यांचा लगदा होऊ शकतो, त्यासाठी आपल्याला मोकळा सुटसुटीतच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर भिजवलेला सर्व साबुदाणा मी एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते, कारण आपल्याला या साबुदाण्याला थोडंसं मीठ चोळून घ्यायचं आहे. तर या पापडामध्ये आपण दुसरा कोणतेही मसाले किंवा साहित्य वापरणार नाही, फक्त आपल्याला मीठच यामध्ये ॲड करायचं आहे. तर साबुदाणा कशा पद्धतीने भिजलेला आहे याचा अंदाज तुम्हाला आलेला असेल. तर पाण्याचा वापर अत्यंत कमी करायचा आहे. तर वरतून चवीनुसार थोडंसं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. तर यामध्ये आपण पाणी किंवा इतर सामान काहीही वापरणार नाही, त्यामुळे मिठाचा जो अंदाज आहे तो अगदी व्यवस्थितच घ्यायचा आहे, कारण मीठ जास्त झालं तर आपण या इथे काहीच करू शकत नाही, त्यामुळे मीठ अगदी काळजीपूर्वक आपल्याला या इथे वापरायचं आहे. तर साबुदाण्यांना व्यवस्थित असं मिठाने कोट करून झाल्यानंतर आपल्याला याचे जे पापड आहे ते आपण पापड बनवू शकतो. तर टोपणे किंवा बांगड्यांचा वगैरे वापर न करता आपण इडलीच्या मोल्डमध्ये हे जे पापड आहे ते बनवणार आहोत.
तर आपले जे पापड आहेत ते इडलीच्या मोल्डला चिटकू नयेत किंवा फाटू नयेत यासाठी आपल्याला फक्त थेंबभर तेलाचा वापर करून हे जे पापड आहे ते उकडून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त तेल आपल्याला लावायचं नाही. जेव्हा आपण पहिली बॅच बनवतो फक्त त्याचवेळी तेलाने आपल्याला अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त तेलाचा वापर या इथे करायचा नाही, कारण जेव्हा पापड वर्षभरासाठी आपण टिकवून ठेवतो त्यावेळी तेलाचा थोडासा वास येतो. यासाठी आपल्याला अगदी थोडंसंच तेल फक्त पहिल्या बॅच वेळीच लावायचं आहे. त्यानंतर घरी अवेलेबल असणारा एखादा चमचा वापरा, जेणेकरून सर्व जे पापड आहे ते एकाच मापाचे होतील, जाड किंवा पातळ असे होणार नाहीत. तर मी घरी अवेलेबल असणारा एक चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने सर्व जे आपले साबुदाणे आहेत ते मोल्डमध्ये फिल करून घेणार आहे, जेणेकरून जे पापड आहे ते लहान मोठे पातळ किंवा जाड होणार नाहीत. तर तुमच्याकडे अवेलेबल असणारा कोणत्याही चमच्याने तुम्ही अशा पद्धतीने एकसारखे पापड बनवू शकता. तर सर्व मोल्डमध्ये हे जे साबुदाणे आहेत ते मी अशाच पद्धतीने फिल करून घेते. तर साबुदाणे एकावरती एक असे न पडता थोडेसे पसरून आपल्याला घालायचे आहेत, जेणेकरून आपले पापड खूप जास्त जाड होणार नाहीत. तर एकाच जागी सर्व साबुदाणे पडले तर आपले पापड मध्येच जाड होऊ शकतात, म्हणून आपल्याला हाताने असं थोडंसं पसरवून हे जे पापड आहे ते थोडेसे पातळ करून घ्यायचे आहेत. तर सर्व मोल्डमध्ये मी अशाच पद्धतीने हे जे साबुदाणे आहेत ते फिल करून घेते. खूप जास्त वेळ लागत नाही हे पापड बनण्या बनवण्यासाठी. तुम्ही अर्धा किलो किंवा किलोच्या प्रमाणात जरी हे साबुदाण्याचे पापड बनवले तरी अगदी कमी वेळामध्ये आणि कंटाळा न येता हे साबुदाणे प बनतात. जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात तसे कलर वापरून हे पापड बनवायचे असतील तर तुम्ही आपण जेव्हा साबुदाणे भिजवतो त्यावेळी अगदी थोडासा फूड कलर यामध्ये मिक्स केला तरी छान कलरचे पापड बनतात. पण या इथे मी फक्त पांढरे शुभ्र असे पापड बनवलेले आहेत. तर सर्व मोल्डमध्ये मी अशाच पद्धतीने हे जे साबुदाणे आहेत ते फिल करून घेते. तर हे पापड बनवण्यासाठी खूप जास्त उशीर किंवा वेळ लागत नाही, तर एका वेळी भरपूर असे पापड होतात. तर मी सर्व मोल्डमध्ये हे जे साबुदाणे आहेत ते फिल करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर स्टीमरमध्ये पाणी व्यवस्थित असं उकळलं की आपल्याला हा जो मोल्ड आहे तो ठेवून द्यायचा आहे आणि कमीत कमी एक ते दोन मिनटं एवढंच आपल्याला हे जे पापड आहे ते वाफवून घ्यायचे आहे. तर दोन मिनटानंतर तुम्ही ते पाहू शकता आपले जे पापड आहेत ते अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. तर साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे असं आपण समजूयात. तर हे जे पापड आहे ते थोडेसे थंड झाले की आपण मोल्डमधून इझिली साईडला काढू शकतो. तर या इथे पाहू शकता तुम्ही तर मोल्डमधून किती छान अगदी इझिली तो वेगळा होत आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही हे पापड बनवण्यासाठी आणि गॅसही जास्त वेस्ट होत नाही. तर आपल्याला अशा पद्धतीचे हे जे पापड आहेत ते बनवण्यासाठी अगदी पटापट हे पापड बनतात.
तर मोल्डमधून पापड व्यवस्थित असे काढून घेतल्यानंतर एका पॉलिथिनच्या कागदावरती हे पापड मी व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे जे पापड आहेत ते वाळवून घ्यायचे आहेत. तर पापड वाळल्यानंतर पापडांचा जो कलर आहे तो तुम्ही ते पाहू शकता. तर आपण या इथे कोणताही फूड कलर वगैरे वापरलेला नाही, त्यामुळे पांढरे शुभ्रच पापड या इथे आपले तयार झालेले आहेत. पापड कुठेही काळा पडलेला नाही किंवा साबुदाणा तुटलेला किंवा फुटलेला नाही. तर हे जे पापड आहे ते तळण्यासाठी आपलं जे तेल आहे त्याचं जे टेम्परेचर आहे ते एकदम कडकडीत आणि हाय टेम्परेचरवरती हे तेल तापलेलं असावं, कारण आपला साबुदाणा हार्ड असतो, तो फुलण्यासाठी तेलाचं जे टेम्परेचर आहे ते थोडंसं हाय लागतं. तर हाय फ्लेमवरती तेल गरम झालं की त्यामध्ये आपला एखादा पापड व्यवस्थित असा आपण दोन्हीही बाजूनी तळून घ्यायचा आहे. तर साबुदाणा कसा फुललेला आहे आणि तो कुठेही तेलामध्ये सुटलेला नाही आहे, आपला पापड तुटलेला नाही आहे, एकदम परफेक्ट असे हे जे पापड आहेत ते या इथे तयार झालेले आहेत. तर एकही साबुदाणा पापडापासून निघलेला नाही. तर चार ते पाच पापड मी अशाच पद्धतीने व्यवस्थित असे तळून घेते. तर अगदी इझिली मार्केटमध्ये मिळतात सेम तशाच पद्धतीचे हे जे पापड आहेत ते या इथे मी कमीत कमी एका तासामध्ये एक किलोचे पापड बनवलेले आहेत. तर अगदी कमी वेळामध्ये आणि कमी कष्टाने हे पापड तयार होतात. तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हे अशा पद्धतीचे पापड एकदा नक्की ट्राय करून पहा. तेलामध्ये कुठेच हा पापड तुटलेला नाही आहे. तर सर्व पांढरे शुभ्र असे जे पापड आहेत ते इथे मी तळून घेतलेले आहेत आणि एकदम क्रिस्पी असे हे तयार झालेले आहेत. तर जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीने हे पापड या इथे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.